मित्रांनो नमस्कार, LokBharari Yash Meher या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक <clears throat> 8 October 2025 रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथं आलेलो आहे. तर मित्रांनो, मागील काही आठवड्यात भरपूर पाऊस झाल्यामुळे सर्व भाजीपाल्यांचे आवक घटलेली आहे. तर आज बघा, तुम्हाला सर्व मार्केट सुनं सुनं दिसतंय, थोडाच माल आलेला दिसतोय. तर आज त्यातल्या त्यात धन्याची आवक थोडी आलेली आहे, त्यात मेथीची आवक आहे, थोडी शेपूची पण आवक आहे. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. आपलं सबस्क्राईबचं टार्गेट आहे, <clears throat> हे टार्गेट 20,000चं आहे. तर मित्रांनो, आपल्याला 20,000पर्यंत कसं जाता येईल म्हणून सर्व शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त लोकांना शेअर करून आपले व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने आपला हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त जे भाजीपाला मार्केट भाजीपाला जे पिकवतात त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचतो. म्हणून सर्व शेतकरी मित्रांनो, हा आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना आपल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपद्वारे, शेतकरी ग्रुपद्वारे शेअर करत जा. कारण आपला हा चॅनलचा उद्देश मेन हे भाजीपाल्यामध्ये जे लिलाव होतात ते LIVE लिलाव आपण आपल्याला दाखवत असतो, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना घरबसले आपले बाजारभाव कळाले पाहिजेत. हा उद्देश आपल्या चॅनलचा आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस शेजारी बेल घंटीचं बटन आहे, ते प्रेस करा आणि तिथं ऑल ऑप्शन आहे तो सिलेक्ट करा. त्याच्यामुळे सर्वप्रथम आपले नोटिफिकेशन आपल्या मोबाईलला येतं. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला जास्तीत जास्त सर्वांनी सबस्क्राईब करून शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि तसेच आपल्या ह्या व्हिडिओच्या खालच्या बाजूस पिवळ्या पट्टीमध्ये एक मोबाईल नंबर दिलेला आहे. त्या मोबाईल नंबरवर आपण आपल्या काही प्रतिक्रिया असतील, काही कमेंट असतील किंवा आपल्याला काही कॉल करून विचारायचं असेल तर कॉल करू शकता. तो नंबर आपण आपल्यासाठी दिलेला आहे. तर त्या नंबरवर कॉल करून जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आता LIVE लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
2300, 2400, 2500, 2600, 11, 11, 2700, 11, 2800, 2800, 51, 2900, 2900, 11, 51, 51, 60, 3001, 3001, 11, 25, 30, 40, 51, 60, 70, 3100, 31, 51, 60, 3200, 32, 32, 32.
32 32 32 32 मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरांसाठी.
3500, 3600, 4001, 4001, 11, 4600, 4600, 4400, 4500, 4600, 4600, 11, 4700, 11, 4900, 4900, 4900.
51, 43 करा. 46 करा. 51.
4901 धान्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी अशोक धना आहे.
एक, 3500, 3600, 4001, 11, 51, 4100, 4500, 4500, 4600, 11, 51, 60, 4700, 4800, 5001, 100, 200, 300, 400, 500, 600, 700, 800, 5800, 5800.
5801 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक दाई धना आहे.
60, 70, 80, 2700, 11, 2800, 11, 2900, 2900, 11, 11, 25, 25, 30, 29, 30, 29, 30.
29, 30 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक दाई धना आहे.
2800.
2801 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक दाई धना आहे.
एक, 3001, 3001, 3001, हा? 51, 51, 60, 60, 3060, 70, 70, 80, 90, 90, 3100, 11, 51, 60, 3200, 11, 51, 60, 60, 3300, 11, 11, 51, 51, 60, 60, 3400, 3400, 3400.
3401 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक दाई धना आहे.
25, 51, 60, 2900, 29, 51, 60, 3001, 11, 51, 60, 70, 80, 3100, 31, 51, 3200, 11, 3300, 11, 25, 51, 60, 70, 80, 3400, 34, 51, 60, 70, 80, 90, 3500, 35, 35, 35.
35 35 धन्याचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. अशोक दाई धना आहे.
1800, 1900, 1900, 19, 51, 2001, 11, 51, 2100, 2100, 11, 2200, 22, 2300, 2300, 2300.
51. 11 करा. 2100 करा. 2200 करा. 2300 करा.
2301 शापूचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
2100, 2700, 2800, 2900, 3001, 11, 3100, 11, 3200, 11, 51, 60, 3300, 3300, 51, 60, 3400, 34, 3500, 51, 3600, 51, 51, 36 51, 36 51, 36 51.
3651 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
11, 51, 2900 51 51 29 51 29 51 29 51.
2951 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
11 2800 11 51 2900 11 3001 11 51 60 3100 11 51 60 3200 11 32 11 51 60 32 60 3300 11 33 11 33 11.
3311 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
32 51 60 33 1 33 1 33 1 33 51 60 60 33 60 80 90 90 3400 11 34 11 34 11.
3411 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
28 1 28 1 28 1 28 1 28 1.
2801 मेथीचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
51 2600 11 51 26 51 26 51 26 51 26 51.
2651 मेथीचा शेपूचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी.
26 70 26 70 26 70 26 70 80 90 2700 51 60 70 80 90 2800 28 2900 2900 11 29 11 25 25 29 25 29 25.
2925 शेपूचा बाजारभाव झाला 100 रुपयांसाठी. शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज नारायणगाव भाजीपाला मार्केट येथे शेपूला उच्चांकी बाजारभाव मिळाला आहे. तर ते शेतकरी आपल्याबरोबर आहेत, तर आपण त्यांच्याशी थोडी चर्चा करूया. तर आपलं नाव सांगा.
विलास शंकर वाळुंज.
कुठलं गाव तुमचं?
पोंदेवाडी.
पोंदेवाडी. किती जोडा आणला आज तुम्ही शेपूचा?
शापू 550.
550 आणली. तर बी किती टाकलं होतं तुम्ही?
बे काय असं ना अडीच किलो.
2.5 किलोलाच 550 जोडा निघाला.
नाही, अजून बाकी.
अजून काही शेतात आहे?
आहे, बाकी आहे.
तर अजून शेतात तरी किती निघेल?
अजून 500 निघाल.
500 जोडा अजून शेतात निघेल. तर मला सांगा, तुम्ही आता ही जे शेपू पिकवली तर कशा पद्धतीने आता ही जे पाऊस चालू होता या पावसामध्ये कशी तुम्ही ते निगा राखली किंवा तिला तुम्ही आता मला निगा कशी राहिली ते सांगा पहिलं.
तिला युरिया फायदा मारला, चिमटणी केली, नंतर 10 19 19 सोडलं थोडं, अशा पद्धतीने केलं मी.
हां हां हां, बरं, फवारणी वगैरे केली.
फवारणी केली. हा,
तर मला सांगा, तुम्ही आता ते खत वगैरे कसं टाकलं, कुठलं किती कुठलं खत टाकलं?
आम्ही 19 19 सोडलं.
19 19. किती दिवसात झाल्यानंतर सोडलं?
ते मग काहीतरी महिन्याच्या आत
महिन्याची.
महिन्याच्या आतमध्ये सोडलं. त्याच्यानंतर फवारणी वगैरे काय केली का?
फवारणी केली ना.
कुठलं औषध फवारलं मग तुम्ही?
फवारणी ती आपलं टॉनिक आणि आपलं बुरशीचं तणनाशक.
टॉनिक आणि बुरशीनाशक.
हा.
काळोखीसाठी ते तुम्ही फवारणी केली. तर साधारण किती दिवसात तुमचा हा भाजी काढून घेतली तुम्ही?
काय 1.25 महिन्याचा.
1.25 महिना लागला. तर आता हे पाऊस वगैरे झाला, त्याच्यामध्ये तुम्ही कसं वाचवली व काय केलं त्यालासाठी?
काही नाही केलं आम्ही, पाणी वगैरे काढून दिलं जे लाल पाणी ते काढून दिलं.
पाणी म्हणजे निचरा निचरा पाण्याचा निचरा करून दिला. आणि आता ही जी भाजी आणली, आजचा काय बाजारभाव झाला तुमचा लिलाव, ते दाखवा आम्हाला जरा, असं जरा.
धन्याला आज 2925 रुपये झाला.
2955, 2925 रुपये.
25 रुपये.
2925 रुपये 100 जुड्यांसाठी, म्हणजे 29.25 पैसे एका जुडीला हा बाजारभाव त्यांना मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने आज बाजारभाव झालेले आहेत. तर तुम्हाला त्याबाबत कसं वाटतं बा?
आनंद झाला.
झाला. आता तुम्ही पुढं काय नियोजन आहे अजून, काय कुठली भाजी करायचं नियोजन आहे तुमचं?
अजून आमचे शाप वगैरे आहे ना टाकले.
अजून आहे म्हणजे अजून पुढचं म्हणजे हां, तर ती साधारण किती दिवसात काढायला येईल?
चिमटणी चालू आहे आता उद्या चिमट्याची. ते महिन्याच्या.
महिन्याच्या आत, म्हणजे टाकलेली आहे तुम्ही? पाऊस उघडल्यानंतर टाकली ना?
हा, पावसाचं
नाही नाही, पावसात टाकलेली.
पावसातच टाकली म्हणजे आहे ना चांगली उतर झाला ना चांगला?
पावसाच्या अगोदर.
चांगलं चिमट्याच्या म्हणजे उद्या चिमटायची.
हां, चांगला आहे. मग आता परत कुठला धना मेथी काय करायचं नियोजन आहे का?
हा, करू ना.
कुठलं म्हणजे काय नियोजन आहे बा?
धान्याचे.
हां, धन्याचं म्हणजे धन्याचं नियोजन आहे.
धान्याचं धान्य.
तर आता तू किती टाकणार आहे तुम्ही धना वगैरे?
धान्य आमचं 25 किलो आहे.
25 किलो टाकणार आहे.
हा, तेवढं राणे.
बरं, तर अशा पद्धतीने आज ते शेतकरी आपल्याकडे शेपू घेऊन आले होते. त्यांना आज 2925 रुपये 100 जुड्यांना बाजारभाव झालेला होता. तर आज त्यांना बाजारभाव चांगला मिळाला, त्याबद्दल ते खुश आहेत. तर धन्यवाद मित्रांनो.
1301, 1301, 1301, 1301, 1300, 1400, 1500, 1600, 1700, 1800, 1900, 1900, 1900, 1900, 51, 2100, 51, 21, 51, 21, 51, 21, 51, 21, 51, चालली 21, 51, 21, 51, चले 21, 51, 21, 51. चला.
2151 शेपूचा बाजारभाव झाला 100 जुड्यांसाठी.
1800, 1800, 2001, 11, 51, 2101, 2101, 2101, 2101, 2101, 21, 21, 21, 21, 21, 21, 21.
11. 60. 60.
25 देऊ का?
2125 शेपूचा बाजारभाव झाला 100 जुड्यांसाठी. संपलेले आहेत. आज धना मेथी शेपूचे बाजारभाव झालेले आहेत. तर हायेस्ट बाजारभाव हा 5,500 ते 6 हजारापर्यंत धन्याला गेलेला आहे. त्याच्या खालोखाल मेथीचा बाजारभाव गेलेला आहे. तर तो साधारण <clears throat> 3,500 ते 4 हजारापर्यंत मेथीचा बाजारभाव गेला आहे. आणि शेपूचा बाजारभाव 1500 ते साधारण <clears throat> 2500पर्यंत हा मेथीचा बाजार शेपूचा बाजारभाव गेलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज लिलाव झालेले आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करते वेळेस बेल घंटेचं बटन आहे ते प्रेस करा. तिथं ऑल ऑप्शन येतो तो सिलेक्ट करा, जेणेकरून जे आपण व्हिडिओ LIVE घेतो त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम आपल्याला येतं. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपले हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या आपल्या ह्या चॅनलची जे LIVE लिलाव आहे ते आपल्या घरबसल्या पाहायला मिळतील. म्हणून सर्व शेतकरी मित्रांनो, आपला हा चॅनल बाकीच्या शेतकऱ्यांना आपले जे मोबाईलमध्ये व्हॉट्सअपचे ग्रुप असतात, त्या शेतकऱ्यांचे ग्रुप असतात, त्या ग्रुपला आपली व्हॉट्सअपच्या व्हिडिओची लिंक शेअर करत जा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण याची माहिती कळत जाईल. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला लाईक करत जा आणि <clears throat> आपले जे व्हिडिओ आहेत ते बाकीच्या शेतकऱ्यांना शेअर करत जा. तसेच आपली काही कमेंट्स करायची असेल, आपल्याला काही सांगायचं असेल तर आपला व्हिडिओच्या खालच्या बाजू पिवळ्या पट्टीत एक मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून सांगू शकता. ते डायरेक्ट आपल्या सरांचा मोबाईल दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करू शकता आणि व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने लिलाव झालेले आहेत. धन्यवाद.